नमस्कार, आजच्या सत्य घटनेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच मराठी क्राईम स्टोरी ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. एका घरामध्ये 2-3 छोटी छोटी मुलं होते. साधारण 3 दिवसापासून त्यांची आई गायब झालेली होती आणि मुलं त्या आईसाठी रडत होते आणि तिचा नवरा तिला शोधत होता. हे विदारक दृश्य होतं. तर दुसऱ्या बाजूला तीच बाई स्वतःची वासना शमवण्यासाठी बाहेर गेली आणि सगळी बर्बाद होऊन बसली. तारीख आहे 28 मे 2024. वेळ होती सकाळची. नालासोपारा या ठिकाणचा धनीव बाग या ठिकाणचा निर्जन भाग आहे. त्या ठिकाणी एक टेकडी आहे. त्या टेकडीच्या पायथ्याला एका महिलेचा मृतदेह पडलेला होता. तिच्या गळ्यावरती चाकून वार करण्यात आले होते. छातीवरती पोटावरही वार करण्यात आले होते आणि मृतदेह फुगलेला होता, सडलेला होता. आता त्या महिलेने बुरका घातला होता, त्यामुळे कदाचित ती महिला मुस्लिम धर्माची असावी असं प्रथमदर्शनी वाटत होतं आणि हत्या काही तासांपूर्वी झालेली असावी किंवा काही दिवसापूर्वी झालेली असावी असंही वाटत होतं. आता त्या मृतदेहाच्या जवळच एक माखलेला चाकू पडलेला होता, एक डिले स्प्रे पडलेला होता. डिले स्प्रे म्हणजे तो स्प्रे मारल्यानंतर माणसाला जास्त वेळा तो काम करू शकतो, नाहीतर तुम्हाला ते लक्षात येईल मला काय सांगायचं ते. आणि त्या ठिकाणी वापरले 3 कोंडम सापडले होते. आता डिले स्प्रे तुमच्या लक्षात आला, तो स्प्रे मारल्यानंतर अजून चांगली ताकद येते आणि ती व्यक्ती जास्त वेळ संबंध ठेवू शकते. तर अशा पद्धतीचा जो डिले स्प्रे आणि वापरलेले कोंडम तिथे पडले होते. आता हे सगळं पाहिल्यानंतर प्रथमदर्शनी असं वाटत होतं की मारेकरी जो आहे त्या मारेकऱ्याबरोबर तीही महिला बरोबर आली होती. त्यानंतर यांच्यामध्ये संबंध झाले. त्यानंतर यानं डिले स्प्रे मारला आणि दुसऱ्यांदा संबंध ठेवले. त्यानंतर पुन्हा त्यानं डिले स्प्रे मारला, तिसऱ्यांदा संबंध ठेवले आणि हे सगळं 3 वेळा झाल्यानंतर त्या मारेकऱ्याने त्या महिलेचा गळा चिरला आणि तिच्यावर वार केले व तिला ठार केलं आणि स्वतः पसार झालेला. पण एवढंच घडलं होतं की अजून काय घडलं होतं, कारण हे सगळं प्रथमदर्शनी होतं. आता या सगळ्यांचा तपास चालू झाला होता. सगळ्यात अगोदर पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला, बॉडी ताब्यात घेतली. मीरा भाईंदर वसई विरार या ठिकाणी जे पोलीस आहेत त्यांनी मृतदेह जो आहे तो ताब्यात घेतला होता. त्यानंतर पोस्टमॉर्टमला शासकीय रुग्णालयात पाठवला.
अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झाला होता. आता आधी मयत तरुणी जी आहे महिला, तिची ओळख पटवण्याचं काम सुरू झालं होतं. आता तिचे फोटो आहेत ते आजूबाजूच्या ठिकाणी पोलीस ठाण्यामध्ये वगैरे प्रसारित करण्यात आले होते आणि त्या भागामध्ये कोणी मिसिंग आहे का याचा शोध घ्यायला सुरुवात झाली. आता त्या परिसरामध्ये ज्या मुस्लिम महिला होत्या त्यांची यादी घ्यायला पण सुरुवात केली होती. मतदार यादी पण पोलिसांनी मागवली होती आणि तपासाचं चक्र गरगर फिरायला लागलं होतं. दुसऱ्या बाजूला त्या बॉडीच्या जवळ सापडला होता तो डिले स्प्रे आणि वापरलेले कॉन्डम. आता ह्या डिले स्प्रेवरती एक बॅच नंबर लिहिला होता, म्हणून पोलिसांनी त्या बॅच नंबरच्या आधारे शोधायला सुरुवात केली की हे कुठून घेतलं असेल. त्यानंतर मग अनेक ठिकाणी चौकशी केली, अनेक मेडिकल स्टोअरमध्ये चौकशी केली व त्यावेळेस मग शेवटी एका मेडिकल स्टोअरवर असं सापडलं जिथे हे स्प्रे आणि कॉन्डम घेतले होते. आणि त्या दुकानामध्ये CCTV होतं का पाहिलं तर त्यानंतर मग CCTV footage बघितले. त्याच्यामध्ये हा डिले स्प्रे आणि कॉन्डम घेताना एक तरुण दिसत होता. त्यानंतर मग त्याचा पोलिसांनी फोटो घेतला आणि त्यांना पहिला क्लू या ठिकाणी मिळाला. आता दुसरीकडे एका घरातली ही महिला आहे ती 2-3 दिवसापासून गायब झालेली होती. पोलिसांना समजलं. आता पोलीस त्या घरापर्यंत पोहोचले. त्या महिलेचा पती होता झेजाउल शहा. तर मग यानं पोलिसात तक्रार पण दाखल केलेली होती. मग पोलिसांनी त्याला मयत महिलेचा फोटो दाखवला आणि त्यानं त्या ठिकाणी टाहो फोडला, कारण ही त्याची पत्नी होती. नाव होतं सायरा बानू. वय वर्ष साधारण 34च्या आसपासचं होतं. आता महिलेची ओळख पटली. त्यानंतर त्या पतीला CCTVमधला जो फोटो होता हे त्याच्या ओळखीचा आहे का हे दाखवण्यात आला. फोटो दाखवल्यानंतर यानं ओळखलं की तो त्याचा एक कोवळा पुतण्या आहे, वय 21 वर्षाचा पुतण्या. त्याचं नाव आहे नजाबुद्दीन मोहम्मद सामी. आता हा पुतण्या आहे, त्या पुतण्यानेच हे सगळं घेतलं होतं हे समोर आलं होतं. मग तपासकर्त्यांनी त्या पुतण्याचा पत्ता, नाव वगैरे सगळं माहिती करून घेतलं आणि तो दिल्लीमध्ये एका बेकरीमध्ये काम करतोय अशी माहिती मिळाली. त्यानंतर मग पोलीस त्या पत्त्यावरती पोहोचले. आता ज्यावेळेस त्याचा फोन नंबर वगैरे बघितला, त्याचं लोकेशन वगैरे चेक केलं, पण त्याचा फोन बंद होता आणि पोलीस त्या बेकरीपर्यंत पोहोचले. त्यानंतर 31 मे 2025ला पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. मग ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडून कसून चौकशीला सुरुवात झाली. पण मी इकडे होतो, मला माहीत नाही वगैरे वगैरे दिशाभूल करायला लागला व उडवाउडवीची उत्तरं द्यायला लागला. आणि त्यावेळेस मग पोलिसांच्या जवळ फुटेज वगैरे होतं, पोलिसांकडे भक्कम पुरावा होता. मग पोलिसांनी त्याला आपल्या खाक्या दाखवल्या. अखेर त्या सामीने आपला गुन्हा कबूल केला होता आणि त्याच्यानंतर ही कहाणी उघड झाली होती. आता ही जी शायरा बानू आहे किंवा सायरा बानू आहे, पती झियान उल शहा आणि आपल्या 2-3 मुलांबरोबर नालासोपारा भागामध्ये राहत होती. सुखाने संसार चाललेला होता आणि तिच्या शेजारी तिचा पुतण्या नजाबुद्दीन मोहम्मद सामी हा साधारण त्याच वेळेस त्या 20 वर्षाचा कोवळं बालक होता.
आणि ही 34-35 वर्षाची आणि तो 20 वर्षाचा, म्हणजे हिला आता 3 मुलं आहेत, पती आहे, संसार आहे. आणि असं असतानासुद्धा साधारण 2 वर्षापासून त्या दोघांच्यामध्ये अनैतिक संबंध सुरू झाले होते. पण हे सगळं गुपचूप सुरू होतं. आणि नंतर आता ह्या सामीचं लग्न ठरतं. लग्न ठरल्यानंतर हा म्हणतो की आता तू वेगळी राहा, मी वेगळा राहतो. पण ती काय याला सोडायचा तयार नव्हती आणि ती त्याच्या पाठीमागेच लागलेली होती. त्याच्यामुळे आता त्याच्या घराचं लग्न झालं, त्याची नवी नवरी आली. एका बाजूला नवी नवरी आहे आणि तिच्याबरोबर याचा संसार आहे, दुसऱ्या बाजूला काकी आहे जी याच्यापेक्षा वयाने जवळजवळ 10-15 वर्षांनी मोठी आहे. आणि त्याच्यामुळे मग हा वैतागलेला आणि त्याने मग दिल्लीला बेकरीमध्ये काम करायला सुरुवात केली आणि तो बायकोबरोबर तेथे राहायला लागला. तसं असताना ही काकी, जी काकी त्याला सतत फोन करत होती आणि मग त्याने तिला अनेक वेळा समजावलं, तरी पण ती काही ऐकत नव्हती. आता याची संसार मोडायची वेळ आली होती आणि त्याच्यामुळे मग काकीबरोबर म्हणजे ह्याच्या घरात भांडणं सुरू झाले आणि त्याच्यामुळे मग याची काकीबरोबर वाद वाढतच गेला आणि त्याला काकीपासून सुटका पाहिजे होती. काकी काही याला सोडायला तयार नव्हती आणि याच्यामुळे मग त्या पुतण्याने काकीला मारण्याचा कट रचला. 28 मे 2025च्या अगोदरच तो दिल्लीवरून मुंबईला आलेला होता. त्यानंतर 29 मेच्या 2 दिवसापूर्वी त्याच्या अगोदरच त्यानं शायराला निर्जन स्थळी बोलावलं होतं आणि त्या ठिकाणी ती त्याला भेटायला आली. त्यानंतर येताना त्याने मेडिकल स्टोअरमधून डिले स्प्रे, कॉन्डम वगैरे आणले होते आणि अगोदरच त्यानं त्या काकीचा हत्येचा कट रचला होता. त्याच्यासाठी चाकू वगैरे पण आणला होता. मारण्यापूर्वी काकूची 3 वेळा त्याने अतृप्त इच्छा पूर्ण केली असं या सगळ्यावरून समोर येतं. आणि त्यानंतर मग त्याने चाकू काढला आणि काकी शायरा बानो हिचा गळा चिरला आणि हत्या केली आणि नंतर तो दिल्लीला परत गेला. अखेर 29 मेला त्या महिलेचा मृतदेह सापडतो. घटनास्थळी सापडलेला स्प्रे, कॉन्डम, चाकू ह्याच्यामुळे पोलीस त्या आरोपीपर्यंत पोहोचतात. आता या घटनेमध्ये किती बर्बादी झाली बघा. पुतण्याचा नवा संसार होता तो उद्ध्वस्त झाला. नवी नवरी जी आहे ती बर्बाद झाली. आता इकडे ही महिला आहे, तिची मुलं जी आहेत ती पण अनाथ झाली, तिचाही संसार मोडला आहे. हे सगळं कशामुळे झालं? ज्यावेळेस माणूस वासनेच्या आहारी जातो, वासनेचा गुलाम बनतो, त्यावेळेस तो कशा पद्धतीने स्वतःची बर्बादी करून घेतो हे आपल्या लक्षात येतं.